नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जी जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्या ठिकाणी जी भरती निघालेली आहे, तर त्या भरतीच्या लेखी परीक्षेसाठी आवश्यक असलेले MCQs आपण व्हिडिओच्या माध्यमातून PDFच्या फॉर्मॅटमध्ये पाहत आहोत. सो आजचा हा जो भाग आहे तो जवळपास भाग हा कितव्या दुसऱ्या क्रमांकाचा आहे. पहिला भाग ऑलरेडी अपलोड केला आहे, ज्यांनी ज्यांनी पाहिलं नसेल पाहून घ्या. आणि अजून एक सांगतो, इथं आपण सगळ्या पद्धतीचे प्रश्न घेतोय पण सगळं कव्हर होणं अशक्य आहे. त्यामुळे माझ्याकडील जवळपास MCQ फॉर्मॅटमध्ये 9 असे टॉप लेवलचे सराव पेपर आहेत, ज्याच्यामध्ये तुमची एक ऑलमोस्ट 70 ते 80% परिपूर्ण तयारी होईल असं आम्ही ज्या सर्व टीमनं दक्षता घेऊन बनवलेलं आहे. त्यासोबत GKचा खूप मोठा भाग असल्याकारणानं GKचा एक ठोकळा आम्ही बनवलेला आहे, याच्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातल्या सरळ सेवा परीक्षेसाठी गट ड साठी स्पेशल रिपीट रिपीट होणारे असे GKचे प्रश्न वेचून काढलेले आहेत. सो ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये का सांगतोय, हे महत्त्वाचं स्टडी मटेरियल आहे. बाकी बिनकामाचं काही वाचून जाऊ नका, जे आवश्यक पडेल एक्झामला तेच वाचा. एक म्हण आहे, थोडंच खावं बट पचण्या इतपत खावं, जास्त खाल्ला तर उलट्या वगैरे होतात. त्यामुळे जे योग्य आहे तेच वाचा, तेवढंच वाचा, मोजकंच वाचा. असो, पाहूयात पहिला प्रश्न. आणि आज काय गणित बुद्धिमत्तेचेच प्रश्न पाहूयात, कारण का खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट आहे. आणि ओव्हरऑल 50 गुण आहेत बरं याला, 25 प्रश्न 50 गुण. तर इथं काय दिले की खालील संख्या शृंखमालेमध्ये जे काही प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या निवडा. आता परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर सिंपल काय करायचं, एकमेकांचा जो आहे तो सहसंबंध लावायचा. कुठे ना कुठे त्या दोघांमध्ये सहसंबंध या ठिकाणी मिसळतं, आपल्याला मिळतं. तर सिम्पली सांगायला गेलं तर या ठिकाणी बघा, हे जर पाहिलं 215 सगळ्यात मोठी संख्या आहे आणि 19 हे इथं आहे. आता 215चा जर विचार केला तर जवळपास 215च्या जवळ येणारी संख्या म्हणजेच काय, 14चा वर्ग किती येतं, 196 आहे ना. आता हे 196 मध्ये हे 19 दिले ना, याच्यामध्ये जर 19 आपण ॲड केलो तर आपल्याला काय ही 215 संख्या आपल्याला मिळते. आलं लक्षात? हा. आता परत पुढे विचार केला तर आता ही जी 163 आहे ही संख्या जर पाहायला गेलं तर या जवळपास इथं 14चा घेतला आपण, तर इथं 12चा वर्ग घ्या. 12चा वर्ग किती आहे, 144 प्लस 19 जर केला तर किती मिळते हो, हे 163 आपणाला मिळतात. म्हणजे काय केलं त्यांनी, एवढी मोठी संख्या कितीचा वर्ग, 14चा घेतला, म्हणजे 14चा वर्ग पुढची संख्या ॲड केली. परत इथं काय केलं, यांच्या दोघांचा बरं सहसंबंध, यांच्या दोघांचा तर इथं काय केलं, हे 12चा वर्ग प्लस हे 19 त्यांनी ॲड केलं आहे. ओके, आता हे लागला, या दोघांचा लागला, या दोघांचा सहसंबंध लागला. आता काय करायचं, या दोघांचा सहसंबंध लावायचा, म्हणजे आपल्याला पुढचं उत्तर काय मिळून जाईल ना. तर सिंपल काय करायचं, आता बघा 163 आणि 63 याच्यामध्ये काय येईल, तर 10चा वर्ग प्लस हे जे दिलंय पुढचं ते 63 ॲड करा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की सगळ्यांचा सहसंबंध एकत्रित लावावाच लागतो बरं. त्यामुळे आता बघा 10चा वर्ग 100 आहे आणि 100मध्ये हे जे संख्या दिले ते 63 जर मिळवलात तर ही सुद्धा संख्या मिळते. म्हणजे ही सुद्धा येणारी संख्या अगोदर कितीचं होतं याच्यामध्ये हे 14 होतं, म्हणजे इकडं बाजूचं 16चा वर्ग असेल ते स्किप करा तरीही. आता बघा इथं काय केलं त्यांनी, हे 10चा वर्ग घेतला, याच्यामध्ये हे ॲड केलं. आता पुढं येणारी संख्या काय येईल की 8चा वर्ग येईल आणि त्याच्यामध्ये प्लस हे जे मागची संख्या आहे ते 63 त्या ठिकाणी ॲड होतील, कारण का हे सुद्धा याच्यामध्ये ॲड झालेत ना. त्यामुळे 8चा वर्ग किती आहे हो, 64 आणि हे 63 ॲड करा, जवळपास किती होतील 7 12, म्हणजे 127 या ठिकाणी आपलं उत्तर येईल. आलं लक्षात? हां, इथल्या इथंच आहे उत्तर, जास्त डीपमध्ये नका जाऊ, नॉर्मल लेवलचेच आहेत, फक्त काळजीपूर्वक सोडवा. ओके, हां, परत पुढे पाहूयात काय म्हणतो पुढचा प्रश्न, की प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या आपल्याला निवडायची आहे. तर बघा आता प्रश्नचिन्ह या ठिकाणी आहे. आता सहसंबंध आपल्याला लावायचा कसा, सगळ्यात अगोदर हे असं समोरासमोरचं जे आहे ते अगोदर सहसंबंध लावा कोणत्याही रकान्यामध्ये, कारण का जास्तीत जास्त एक 90% तर प्रश्न असं समोरच्या समोरच्या रकान्यातलं सहसंबंध असतं. आता बघायला गेलं तर 9 गुणिले 3 27 होतात, 27मध्ये जर परत 3 मिसळले तर किती हा अंक मिळतो. त्याच पद्धतीनं 13 गुणिले 3 करा, 13 गुणिले 3 केलात तर किती येतं, 13 त्रिक 39 प्लस किती ॲड केलं त्यांनी, 3च ॲड केलं ना, सो इथं सुद्धा 42 आले. म्हणजे काय केलं, या 16ला आपल्याला काय करावं लागेल, गुणिले 3 करावं लागेल आणि प्लस 3 करावं लागेल. ओके, तर मग जवळपास किती येतं, 16 त्रिक 48 प्लस 3 किती येतं, हे 51 येईल ना. तर मग आपलं उत्तर आहे का ऑप्शनमध्ये या ठिकाणी आहे. कधीही सांगतो एक विशेष बाब आहे की तुम्ही काय करा, सिंपल सगळ्यात मोठा अंक शोधायचा, त्याचा सर्वात अगोदर सहसंबंध बाबा कशाशी येतो तो आपण शोधायचं, मग त्याचा सहसंबंध मिळाला की तुम्हाला ऑदर सगळ्यांचे सहसंबंध मिळून जातात. ओके, सगळ्यात सोपा भाग हाच आहे बरं गणित आणि बुद्धिमत्तेचा, आणि हाच तुमचा स्कोरिंग ठरतो. त्यामुळे यावर जेवढी जास्त प्रॅक्टिस होईल तेवढी जास्त प्रॅक्टिस करा. ओके, हां, परत पुढं काय केलं, जर एक्स हा वायच्या 90% असेल तर एक्स हा वायच्या किती टक्के आहे. तर बघा आता अशा पद्धतीने आलटून पालटून प्रश्न येतात, आहे मात्र सोपा, हा मोडतो टक्केवारीमध्ये. ओके, आता यांनी काय म्हटलं बाबा इथं की एक्स हा वायच्या 90% असेल, म्हणजेच एक्स जो आहे तो वायच्या 90% आहे, म्हणजे एक्स बरोबर 90% आणि वाय हे याचा म्हणजे प्लस याच्यापेक्षा काय 10% जास्त आहे ना, म्हणजे हा समजा 100 आहे. आता बघा इथं काय दिलं तर एक्स हा वायच्या किती टक्के असेल. ओके, हवाला माझ्या मते इथं प्रिंट मिस्टेक पडली. हा वाय हा एक्सच्या किती टक्के असेल असा हा प्रश्न असेल किंवा हे प्रश्न स्किप करा. ओके, परत पुढं काय दिलं, हां, वगळलेली संख्या निवडून मालिका पूर्ण करा. तर याच्यामध्ये बघा वगळलेली संख्या, आता सिंपल काय दिले 134, 245, 356, 467. आता याच्यामध्ये नेमकं काय सहसंबंध आहे अजून एकदा सांगतो. हे कॉमा जे आहेत ना याच्यावर लक्ष ठेवा, हे कॉमा जे आहेत या सगळ्यांचा सहसंबंध लावावा लागतो. आणि जेव्हा अशा पद्धतीचं असतं म्हणजे इथं 145 असेल आणि इथं 189 असेल आणि हे अशा पद्धतीने चिन्ह असतील तर हा फक्त याचा आणि याचा संबंध, दोघांचा संबंध लावायचा बरं, त्याच्यामध्ये जास्त सगळ्यांचा लावत बसायचा नाही, फक्त दोनच जोड्या एकमेकाशी संगत करायच्या. असा कॉमा आला तर सगळ्यांचा सहसंबंध त्या ठिकाणी लागला पाहिजे. आता बघा इथं 1 2 म्हणजे ज्याच्यामध्ये 1 ॲड केला, हा पहिला पहिला अंक एक एक वाढवत गेला 4मध्ये. इथं काय करा, 4मध्ये 1 वाढवा 5 होईल. त्याच पद्धतीनं 3मध्ये 1 वाढवला 4, 4मध्ये 1 5, 5मध्ये 6, म्हणजे इथं 7 येईल. 5 7 कुठं आहे, इथं आहे. ओके, हां, परत इथं शेवटी 7 आहे, 7मध्ये 1 ॲड करा, हे 578, हे करू नका, हे 478 आहे बरं. तर हे आपलं योग्य उत्तर झालं. आणि अजून एक सांगतो, हा प्रश्न माझ्या मते बहुतेक योग्यच आहे. हां, मी तो पाहिला नव्हता, माफी असू द्या, बट कमेंट करून द्या ज्यांना कोणाला येत असेल तर, तसा काही विषय नाही आहे. परत 5 सदस्यांच्या कुटुंबांचं सरासरी वय 18 वर्ष आहे, तर आजोबांचं वय त्यात मिळवलं असता तर सरासरी किती, 12 वर्षानं वाढते, तर आजोबाचं वय किती. आता बघा 5 सदस्यांच्या वयाची बेरीज भागिले एकूण सदस्य 5 आहेत, बरोबर सरासरी. हे झालं सूत्र सरासरीचं. ओके, हे एक्स म्हणजे काय, हे जे 5 कुटुंब आहेत, 5 सदस्य आहेत त्यांची बेरीज आहे वयांची, आणि भागिले 5 केलात आणि बरोबर हे जे 18 दिले ना ते सरासरी आहे. सरासरीचं सूत्र तुम्हाला माहीत असेल. तर आता हे इकडं गुणाकारात जाईल आणि एक्स बरोबर काय येईल रे, इथं 90 येईल ना. हां, तर म्हणजे काय, त्या 5 सदस्यांच्या वयांची बेरीज किती आहे, 90 आहे. आता याच्यामध्ये काय 12ने काय होते, वाढ होते. ओके, म्हणजे हे 30 होईल.
त्यात आजोबाचं वय मिळवलं म्हणजेच काय, अगोदर 5 होती, त्याच्यामुळं आता काय करा 6 सदस्य करा आणि हे बेरीज किती 5ची माहीत आहे आपल्याला, आता आपल्याला आजोबाची काढायची आहे. त्यामुळे काय करा हे इथं 90 टाकू शकता, काही विषय नाही. म्हणजेच काय 90 हे 5 जणांची झाली प्लस एक्स आजोबाचं वय झालं आणि डिवायडेड 6 बरोबर हे किती 18 पहिला अगोदर होती 5 जणांची, परत त्याच्यामध्ये आजोबाचं वय वाढल्या कारणानं 12 अजून सरासरी वाढते म्हणजे सरासरी होईल 30. तर 90 प्लस एक्स बरोबर हे दोघाचा गुणाकार होईल इथं 180 होईल आणि हे एक्स जशाच तसं ठेवा आणि हे 90 या बाजूला आणा, एक्स बरोबर 180 मायनस 90, तर एक्स बरोबर काय आलं 90 या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? हां, या ठिकाणी आहे, व्यवस्थित सोडवा. आलं लक्षात? हां, हे सोपे प्रश्न आहेत, सगळ्यात सोपे आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे येतात, जास्त टॉप लेवलचं नका करू, आत्ता ही विनंती आहे, बाकी अन्यथा डोक्याची भाजी होऊन जाईल, बट ते काहीच कामाला पडणार नाही. ओके, हां, परत पुढे बघा आणि परत काय दिलं WDY, परत TGV, परत QJS, परत NMP अशा पद्धतीनं दिले. तर आता याच्यामध्ये नेमका काय सहसंबंध आहे, तर बघा या ठिकाणी जो काही डब्ल्यूचा पुढून कितवा आहे क्रमांक 23वा आहे ना. हा, परत टीचा काय सहसंबंध आहे पुढून, हे 20वा आहे. आलं लक्षात? परत क्यूचा जो आहे तो 17वा आहे आणि याचा जर पाहायला गेला यांचा कितवा आहे 14वा आहे, म्हणजे येणारा अंक कोणता असेल पुढून बरं, तर याच्यामधून -3 केलं तर 11वा येईल. तर 11व्या क्रमांकाचा अंक कोणता आहे रे बाळांनो, तर के आहे ना. ओके, के हा इथं सुद्धा आहे, इथं सुद्धा आहे, म्हणजेच काय हे दोन ऑप्शन कटले. तुम्हाला मी काय म्हणतोय, असं सरळ सरळ उत्तरं काढायला शिका. आता बघा पी सुद्धा कॉमन आहे, पी सुद्धा कॉमन आहे, त्यामुळे दोन्ही उत्तरं आहेत. आता याच्यामध्ये जे काही कॉमन आहे ते असू द्या, बाकी हे वेगळं यम येईल की एन येईल, त्याच्यामुळे काय करा हे लास्टचे जे आहे टर्म्स त्यालाच शोधा. तर बघा आता बघायला गेलं वाय हा पुढून 25वा क्रमांकाचा आहे, व्हीच्या बाबतीत विचार केला तर पुढून कितवा जवळपास 22वा आहे, म्हणजे त्यांनी परत -3 3 केले. परत व्ही आणि एस, एसच्या बाबतीत सांगायला गेलं तर कितवा 19वा क्रमांक आहे ना. परत हे एसपासून हे पी, पी कितव्या क्रमांकावर आहे, पी जर सांगायला गेलं तर 16व्या क्रमांकावर आहे, म्हणजे येणारा अंक -3 करा म्हणजे 13व्या क्रमांकाचा, तर 13व्या क्रमांकाला कोणतं आहे रे बाळांनो, तर यम आहे, म्हणून आपलं हे उत्तर आलं. आलं लक्षात? हा, ओके, अशा पद्धतीनं करा अभ्यास, जास्त डीपमध्ये नका जाऊ, परत डोक्याची भाजी नका करून घेऊ. परत काय दिलं, गुड, गुडसाठी CRME असा लिहितात, परत फेमसाठी हा शब्द कसा लिहा. तर अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे, सिंपल आहे. बघा, जीच्या बाबतीत सांगायला गेलं तर जीचा कितवा क्रमांक आहे, हे फक्त बाराखडीचा खेळ असतो अक्षरमालिकेचं. परत ओचा कितवा आहे, 15वा आहे, परत 15वा आहे, गुड आहे ना तिथं. डीचा कितवा क्रमांक आहे, 4 आहे. आता बघा, सीचा क्रमांक कितवा आहे, 3 आहे, पुढून सांगतोय. आरचा क्रमांक कितवा आहे, 18 आहे. परत यमचा कितवा क्रमांक आहे, 13वा आहे, हे इथंच लिहितो. परत ईचा क्रमांक कितवा आहे रे, ईचा 5वा. आता म्हणजे त्यांनी काय केलं, इथं जवळपास 7मधून -4 केले, 3 आलं. 15मध्ये त्यांनी काय केलं, +3 केलं, 18 आले. परत इथं काय 15 आहे ना, 15मधून परत मायनस किती केले त्यांनी, जवळपास 2 केलेत ना, म्हणजे 13 आलं. आणि 14मध्ये परत त्यांनी 1 ॲड केलं. म्हणजे काय केलं, इक्वेशन कसं आहे, -4 +3 -2 +1 अशा पद्धतीनं करा. तर एफपासून मागच्या चौथ्या क्रमांकावर कोणता अक्षर असेल तर लावा त्या ठिकाणी जे आहे ते एफपासून मागं चौथ्या क्रमांकावर काय आहे, बी आहे. बी कुठं आहे, बी 3 ठिकाणी आहे. हा ऑप्शन कटला, विषय सोडून द्या. परत आता काय दिलं पुढचं बघा, हे ए आहे, याच्यामध्ये काय करायचं आहे, +3 करायचं आहे, म्हणजे डी येईल. डी कुठं आहे, इथं आहे, इथं आहे, त्यामुळे हा ऑप्शन कटला. या दोघांचा विचार करा. परत काय दिलं, यम आहे, तर यमचा काय दिलं इथं त्यांनी, थर्डला काय केलं, -2 केलं. तर यमपासून मागचं दुसरं क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे, तर ते अक्षर आहे के येईल ना. हां, बी डी के कुठं आहे, इथं आहे. बाकीचं जास्त डोकं लावत बसू नका, हा आपलं उत्तर आलं. बाकीचं शेवटचं टाईम तुम्हाला जवळपास कमी पडेल, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं शॉर्टमध्ये सोडवायचा प्रयत्न करा. ओके, या दोन प्रश्नांची उत्तरं कमेंट करून द्या आणि काही डाऊट असतील तर कळून द्या, कारण का आता हे का सोडलं, खूप लांब व्हिडिओ होईल आणि अपलोड वगैरे होण्यासाठी अडचण होईल, त्यामुळे. अथवा लाईव्ह वगैरे येऊ का, मग लाईव्ह असेल तर लाईव्ह करूयात. आणि अजून एक सांगतो, आतमधला काही प्रश्न वगैरे डाऊट असेल, कळलं नसेल तर हळूवारपणे बघा, सगळं समजून जाईल. अगदी पाचवीच्या मुलाला समजेल अशा पद्धतीचे प्रश्न होते आणि तशा पद्धतीनं समजावून सुद्धा सांगितलं. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. सराव पेपर वगैरे हवे असतील तर आत्ताच कॉन्टॅक्ट करून ते सुद्धा मिळवून घ्या. धन्यवाद.